नको त्या गोष्टी काढून धुळेकरांना घाबरवण्याचा प्रयत्न करू नका. आणि भाजपवाल्यांना माझं सांगणं आहे, इधर उधर की बात मत कर. सात वर्षात काय दिवे लावले धुळ्यात त्यावर बोला. भाजपवाल्यांमध्ये निवडणूक सरळ पद्धतीने लढण्याची हिंमत तर नाहीच. पहिले लोकशाहीची हत्या करण्याचा प्रयत्न केला, निवडणुका बिनविरोध होण्यासाठी साम दाम दंड भेद जे प्रयत्न केले गेले पाहिजे ते सर्व प्रयत्न करून झाले, तरी पण त्यात त्यांना यश आले नाही. एक प्रकारे मतदारांना मतदानाचा हक्क मिळवून देण्यात विरोधकांना यश आले. परंतु आता आम्ही ज्यावेळेस मतदार याद्या बघतो आहे, या मतदार याद्यांमध्ये जे मतदान आहेत, म्हणजे आज गेल्या वीस वर्षापासून, म्हणजे मी जेव्हापासून मतदान करतो आहे, आमचं मतदान ज्या शाळेमध्ये येत होतं, आम्ही गेल्या ज्या निवडणुका झाल्या त्या सर्व निवडणुकांमध्ये त्याच शाळेमध्ये जाऊन मतदान केलं आहे. परंतु आता झालं काय आहे, आमच्या भागातील गल्ली नंबर पाच, गल्ली नंबर सहा, पेठ भागातील जेवढे पण नावं आहेत ते नावं दरवेळेस आनंदीबाई जावडेकरला येत होते. आता ती सर्व नावं बारा पत्थरच्या शाळेमध्ये टाकून दिली आहेत. तसंच बारा नंबरमध्ये आमच्या गल्ली नंबर सातमधील नावे जी दुधोड्या शाळेमध्ये वर्षानुवर्ष येत होती ती सर्व नावं अभय कॉलेजला टाकून दिली आहे. म्हणजे मतदारांना पण सोडत नाहीये ते लोक. मतदारांना सुद्धा छळवणूक, त्रास की मतदारांनी मतदानाच्या पेटीपर्यंत पोहोचूच नाही मत करण्यासाठी, का तर यांच्याकडे असलेली डुप्लिकेट मतदान. तर माझं सर्व उमेदवारांना विनंती आहे, आव्हान आहे, आपण आपली मतदार यादी नीट बघा. त्या मतदार यादीमध्ये आपल्या शाळा केंद्र, आपल्या मतदारांना जे विचारपूर्वक मतदान करतात, जे आपल्या भागातील मतदान आहे ते आपल्याला पडू नये यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत, तर ते हाणून पाडायचे असतील तर जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचून त्यांचा मतदान शाळा कोणती आहे, त्यांचा बूथ क्रमांक कोणता आहे, वर्ग रूम कोणता आहे हे आपण सर्वांनी पोहोचवायचं आहे आणि त्यांचं हे सर्व हाणून पाडायचं आहे. शासनाला, प्रशासनाला देखील विनंती, आव्हान आहे, अशा पद्धतीने भोंगळ कारभार चालेल तर कसं चालेल? प्रशासनाने लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली पाहिजे यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे, परंतु हे सर्व उलटं होतंय. नागरिकांना जवळ असणारी शाळा सहज मतदान करण्यासाठी उपलब्ध झाली पाहिजे हे धोरण होतं. आता जे मतदारांच्या घराजवळच्या शाळा आहेत त्याऐवजी त्यांच्यापासून पाचशे मीटर एक एक किलोमीटर दूर असलेल्या शाळांमध्ये पाठवून दिलेल्या आहेत. बारा नंबरच्या बाळापूरमधील बां बंधू भगिनींचे नावं इकडं, शाळा इकडची त्यांना मतदानाला दिली आहे. बांधवांनो, बंधू भगिनींनो, जागे राहा. जे जे उमेदवार आहेत त्यांनी व्यवस्थित सर्व या गोष्टींचा अभ्यास करून आपण प्रशासनाला या संदर्भात तक्रार करा. आणि भाजपवाल्यांना माझं सांगणं आहे, इधर उधर की बात मत कर. सात वर्षात काय दिवे लावले धुळ्यात त्यावर बोला. तुमच्या सभांमधून नको त्या गोष्टी काढून धुळेकरांना घाबरवण्याचा प्रयत्न करू नका. सात वर्षात तुम्ही काय दिवे लावले त्याच्यावर बोला. ही निवडणूक धुळेकरांनी हातात घेतली आहे. आणि राहिला विषय तुमच्या डुप्लिकेट मतदानाचा, तर तुम्हा लोकांना त्या डुप्लिकेट मतदानावर कसं लक्ष ठेवतो आम्ही, तुम्ही बघाच ते होतच कसं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.